नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, Commissionerate of Health Services, Health Society, Mumbai, Maharashtra, National Telemental म्हणजे हेल्थ प्रोग्राम आहे टेलिमानस यांच्या अंतर्गत नॅशनल हेल्थ मिशन सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत नवीन भरतीची जाहिरात आहे ती देण्यात आलेली आहे. यानुसार S H S invites application from eligible candidates for filling up the following post on contractual basis, Maharashtra state, indicated below. Last date आहे ॲप्लिकेशन करण्याची पंचवीस जून दोन हजार चोवीस. यामध्ये पाहू शकता, स्टेट टेलिमानस सेलसाठी या आहेत. प्लेस ऑफ पोस्टिंग आहे रिजनल मेंटल हॉस्पिटल पुणेसाठीची. पोस्ट नेम आहे असिस्टंट प्रोफेसर सिनियर कन्सल्टंट, एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता post graduate qualification M D or recognized qualification equivalent, there is psycho psychiatry. त्यानंतर एक्सपिरियन्स आहे तीन वर्षाचा experience in recognized institution psychiatry after obtaining the qualifying degree M D or qualification recognized equivalent there. Desirable आहे clinical and or research experience, telemedicine and or टेलिट्रेनिंगसाठीचे. यामध्ये वयाची पात्रता आहे एकसष्ट किंवा त्यापेक्षा कमी. पेमेंट स्केल चेक करू शकता, देण्यात आलेला आहे. यानुसार दुसरं पद आहे स्टेट टेलिमानस सेलसाठी रिजनल मेंटल हॉस्पिटल पुणेसाठी आहे. सिनियर रेसिडेंट कन्सल्टंटसाठी एक जागा. शैक्षणिक पात्रता पाहू शकता, देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने तिसरं पद आहे रिजनल मेंटल हॉस्पिटलसाठी काउन्सिलरसाठी तीन जागा आहेत. शैक्षणिक पात्रता पाहू शकता, वयाची पात्रता देण्यात आलेली आहे. यानंतर चौथं पद आहे डेटा एंट्री ऑपरेटर. या पदासाठी पाहू शकता शैक्षणिक पात्रता आहे एक जागा आहे. Diploma in computer application, B C A, B Com, Marathi typing तीस word per minute, English typing तीस वर्ड पर मिनिट आवश्यक आहे. डिझायरेबल आहे experience in working health care projects with multi disciplinary teams. अठरा ते अडतीस वर्षादरम्यान वयाची पात्रता आवश्यक आहे. कॅटेगरी रिव्हर्स कॅटेगरीसाठीची पाच वर्षाची सूट आहे. यानंतर पाचवं पद आहे अटेंडंटसाठी एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता बारावी पास असणे आवश्यक आहे. वयाची पात्रता अठरा ते अडतीस वर्ष दरम्यान आहे. या पद्धतीने जी पदे आहेत यासाठी अर्ज केला जाऊ शकतो ऑफलाईन पद्धतीने. देण्यात आलेली आहे माहिती कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे पाहू शकता. Institution wise details address are follows. हा जो ॲड्रेस आहे या ॲड्रेसवर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने तुमचा जो फॉर्म आहे तो पाठवायचा आहे. पाहू शकता रेग्युलर अपडेटसाठी तो मेल I डीसुद्धा देण्यात आलेला आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंचवीस जून दोन हजार चोवीस. यासाठीचा फॉर्मॅट देण्यात आलेला आहे. ॲप्लिकेशन फॉर्मॅट हा डाउनलोड करून प्रिंटआउट काढून दिलेल्या ॲड्रेसवर पंचवीस जून दोन हजार चोवीसपर्यंत या विविध पदांच्या भरतीसाठी अर्ज करायचा आहे. अशा पद्धतीने हिची भरती आहे आरोग्य विभागासाठीची टेलिमानस हेल्थ प्रोग्रामसाठी यासाठी अर्ज केला जाऊ शकतो.
त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.